नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण कुठून आलात?
संगमनेरवरून आलो.
अ, सर, संत रामपालजी महाराजांचे जे काही हे आश्रम आहे ढवळपुरी सतलोक आश्रम, या ठिकाणी आपल्याला व्यवस्था आपली अ, कशी करण्यात आली या ठिकाणी?
हां नाही, अतिशय उत्कृष्ट. गाडी रोडला आल्यापासून गाडी पार्किंग कुठं करायची, कुठं लावायची, कोणाला उतरायचं कुठं आणि कुठं आपल्या पायातली चप्पल ठेवायची, तिचं टोकन आणि त्याच्यानंतर पूर्ण दर्शन हे पॅन्डलमध्ये फिरून पाहिल्यानंतर अतिशय उत्कृष्ट व्यवस्था केलेली आहे सगळी, एक नंबर, कुठंही काही नाही. स्वयंसेवक जे आहे प्रत्येक ठिकाणी इतकं नम्रतेने ते आपली सेवा देतात, सांगतात कोणाला काय अडचण आहे काही नाही. प्रसाद घेतला, बळच हातामध्ये दोन दोन तीन तीन वेळा प्रसाद देतात, घ्या किंवा काय, एवढं सगळं एकदम उत्कृष्ट एवढ्या माळरानावर केलेलं आहे. तसं पाहिलं तर एवढी मोठी इथं गर्दी आहे, त्या गर्दीच्या मानाने इथं काही अप्रोच नाही आहे का, कुठला बस स्टॉ स्टॉप नाही आहे किंवा ट्रकने येणार इथं साधनं नाही आहे किंवा हा रहदारीचा रस्ता नाही कोणता, तरी एवढे लोक इथं आलेले आहे. हे कसे आले, काय आले, हे महाराजांच्या कृपेने त्यांनाच माहिती आहे, त्या प्रत्येकाला माहिती आहे ते कसे इथं पोहोचले. आणि इथं एवढी व्यवस्था उत्कृष्ट आहे. एक का एवढ्या या मॅटवर थोडासा जरी तुकडा काही पडलेला असेल, कोणाच्या नजरेत आला तर तो स्वयंसेवक स्वतः उचलून बाजूला कुठंतरी त्याची जी व्यवस्था ठेवलेली तिथं तो नेऊन टाकत होता. इतका अतिशय उत्कृष्ट हा सोहळा आहे. एवढा सोहळा माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच पाहिलेला आहे.
म्हणजे स्वच्छतेची चांगल्या प्रकारे या ठिकाणी अ, देखभाल घेतली जाते, काळजी घेतली जाते.
शंभर टक्के शंभर टक्के स्वच्छता आहे, शंभर टक्के स्वच्छता म्हणजे स्वच्छता. पिण्याच्या पाण्यापासून पाहिलं, हात धुण्याच्या जागेपासून पाहिलं, म्हणजे जे ताटं धुण्याची व्यवस्था, ताटं ठेवण्याची व्यवस्था, सगळे इतकी स्वच्छ आहे. कुठेही काही असं साठलेलं पाणी किंवा कुठं काही अशा माशा बसलेल्या, काही अन्नाचे काही कण पडलेले आणि त्याच्यावर माशा, हा लगेच दखल घेणारा वर्ग तिथं आहे. स्वयंसेवक वर्ग आहे ना, काहीतरी पडलं म्हणून त्याच्यावर दोन दोन माशा बसतात तर त्यांनी लगेच ती काळजीने उचलून घेतलेली अशी व्यवस्था इथं मला पाहायला मिळालेली.
या ठिकाणी काही असे सामूहिक असे विवाह सोहळे आपण बघितले का?
नाही, बघितले नाही. आता आम्हाला सांगितलं आमच्या परिचयाचे जे कोणी होते काल इथं पंधरा म्हणजे कुठल्याही जुन्या कपड्यांवरच त्यांनी विवाह लावलेले जे आहे ते अशा ह्या परिस्थितीमध्ये लावलेले, म्हणजे हुंडा देणं किंवा ह्या बाकीच्या प्रथा आणि हे जे खर्च आणि एवढा वेळ हे एवढ्या याच्यातून त्यांनी वाचून ही नवीन जी पद्धत त्यांनी सांगितली एकदम उत्कृष्ट आहे आणि समाजाला ही फार मोठी उत्कृष्ट पद्धत आहे, ही पुढे घेऊन जाणारी सगळ्यांसाठी ही हे काही कोणाच्या जाती धर्मासाठी नाही, सगळ्यांसाठीच खूप चांगली आहे.
म्हणजे कुठल्याही अवडंबर नाही आहे, एकदम साध्या पद्धतीने या ठिकाणी विवाह सोहळे पार झालेत.
साध्या पद्धत पार झालेली.
अ, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमची परिस्थिती अशी आहे, आम्ही काय स्वर्ग पाहिलं नाही, इथं आलं वाटतं स्वर्गाच्या सुंदर नसणार इथं इथली व्यवस्था अशी मला असं वाटलं आज. एक सर्व माणसात प्रत्येक चेहऱ्यावर हावभाव, कोणता कोणाला मोह नाही कशाचा. आज पती पत्नी विसरून गेले एकमेकाला, असं वातावरण पाहिलं आज इथलं. धन्यवाद.